मी कुठेही माझा अहवाल तयार करून सगळीकडे फिरले नाही की मला ही उमेदवारी द्या. ही उमेदवारी स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी कोर कमिटीमध्ये माझी फायनल केली. माझी तर इच्छा होती की प्रीतमताईंनाच द्यावं. मी जाहीर स्टेटमेंटही दिलं होतं, कारण 10 वर्ष त्यांनी खूप कष्ट घेतले, काम केलं. राजकारण 100% त्यांनी केलं नाही, फक्त कष्ट घेतले, काम केलं. पण नाही, माझी निवड केली. निवड केल्यानंतर आदेश माझा प्रधानमंत्र्यांनी स्वतः आदेश असल्यावर आपण तो पाळावाच लागतो. त्यामुळे मी पाळायला निर्णय घेतला की चला आपण जाऊ लोकांसमोर मतं मागायला. तोपर्यंत वातावरण चांगलं होतं. नंतर काही चर्चा, सोशल मीडिया आहे, याच्यावरून वाटायला लागलं की काय वातावरण आहे. आणि हे आता नाहीये, हे उभे होते ना लोकसभेला तेव्हा असंच वातावरण होतं, त्याच्या आधीच्या लोकसभेला असंच वातावरण होतं, फक्त तेव्हा सोशल मीडिया नव्हता म्हणून असं वाटतं. मला माहिती या बीड जिल्ह्याची बहादर जनता विकासाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहते. जिल्ह्याचं भविष्य बघ. आज मी परभणीमध्ये प्रचाराला जाते, आज मी नांदेडमध्ये प्रचार जाते, हिंगोलीमध्ये जाते, लातूरमध्ये, सगळेच खासदार मला फोन करायला ताई प्रचाराला या म्हणून. का करायला? कारण हा सर्वसमावेशक चेहरा आहे. या समाज चेहऱ्यावर कोणाचा रोष नाही, कोणत्याही वक्तव्यावर हा चेहरा कधीच मागे जात नाही. आणि मी वक्तव्य आज करणार की या जिल्ह्यामधला कोणताही माझ्या दारात माणूस आला तर मी त्याला त्याचं आडनाव विचारणार नाही, मी त्याला त्याची जात विचारणार नाही आणि मी कधी विचारली देखील नाही. मी त्याच्या पाठीमागे उभी राहील. ही निवडणूक ही अस्मितेची याच्यासाठी आहे की ही संधी परत जिल्ह्याला येणारच नाही. ज्या गोष्टी तुम्हाला कायद्याने मिळणार आहेत त्या गोष्टीमध्ये राजकारण आणण्याचं काहीही कारण नाही. मी कितीही भाषण ठोकले, मी इथे कितीही बसले म्हणले, मी आमरण उपोषण करण्याने कायदा बदलत नसतो. कायद्याने जी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे त्याच्यासाठी या निवडणुकीमध्ये राजकारण आणण्याची गरज नाही. मागे वळून पहा, तुमच्या प्रत्येक वाडीमध्ये तुम्ही गेलात, ज्या रस्त्याने तुम्ही जाताल तुम्हाला पंकजा मुंडेची आठवण येईल. ज्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तुम्ही बसणार तुम्हाला पंकजा मुंडेची आठवण येईल. त्या गावामध्ये 50 मतं जरी मिळाले तरी त्याला तेवढंच दिलं, ज्या गावामध्ये 50 मतं बाजूला गेले त्याला सुद्धा तेवढंच दिलंय. कारण मी जेव्हा सरकारमध्ये बसले तेव्हा मी समजलं की समोरचा माणूस हा पक्षाचा नाही, हा या देशाचा, या राज्याचा, या जिल्ह्याचा नागरिक आहे, त्याला न्याय देणं माझं कर्तव्य. माझ्याकडे तराजू आहे माझ्या हातामध्ये, ज्याच्या हातात तराजू असते त्या न्यायदेवतेच्या डोळ्याला पट्टी असते, माझ्या तर डोळ्यालाही पट्टी नाहीये.